नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलो आहे. आजची तारीख 3 December आणि लाडक्या बहिणींसाठी आता सर्वच प्रश्न सुटलेले आहेत. म्हणजे एकंदरीत महाराष्ट्रामध्ये निवडणूक झाल्यानंतर मुख्यमंत्री कोण होणार, मुख्यमंत्री कोण होणार, कोणाला कोणते खाते मिळणार याबद्दल वादविवाद आत्तापर्यंत चालू आहेत. ठीक आहे, अजूनही ते चालूच आहे. परंतु याच्यातच आता 2 दिवस दरेगाव या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेब मुक्कामाला गेले होते आणि 2 दिवस विचार करून त्यांनी महत्त्वपूर्ण निर्णय घेऊन टाकलेले आहेत. आता हे निर्णय कोणकोणते महत्त्वपूर्ण घेतलेले आहेत, यामध्ये लाडक्या बहिणींचा आवर्जून समावेश आहे. आणि आता जे काही लाडक्या बहिणींचे पैसे आहेत, जे लाडकी बहीण वाट बघते डिसेंबर महिन्याचा हप्ता म्हणजे एकंदरीत 6वा हप्ता आणि 7वा हप्ता म्हणजे डिसेंबर आणि जानेवारी या दोघांचेही एकत्रित पैसे भेटणार आहेत का, 4200 रुपये आणि 9600 रुपये. आता सर्वच प्रश्न सुटलेले आहेत, मग पैसे द्यायला काहीच हरकत नाही आणि त्या संदर्भातच आज आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे, जे आहे ती रिअल माहिती मी तुमच्या समोर सांगत असतो, त्यामुळे या व्हिडिओला आत्ताच लाईक करून घ्या आणि चॅनलवरती पहिल्यांदा असा आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तर पहा, लाडकी बहीण योजना विषयी ब्रेकिंग न्यूज आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतः म्हटलेलं आहे, सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. ओके, त्याच्यानंतर काय म्हटलंय बघा, लाडक्या बहिणींमुळे आज महायुतीला प्रचंड यश मिळालेलं आहे, त्यामुळे मी लाडक्या बहिणींना कधीही विसरू शकत नाही आणि त्यांच्यासाठी मी कधीही कोणत्याही कामासाठी कमी पडणार नाही, असं एकनाथ शिंदे साहेब म्हणाले. त्याच्यानंतर बघा, मला सर्वात मोठा पद लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ हा आहे. आता नेमका एकनाथ शिंदे काय म्हणाले की मला जो सर्वात मोठा पद आहे, मग ते मुख्यमंत्री नसून किंवा गृहमंत्री नसून, तर माझा सर्वात मोठा पद हे लाडक्या बहिणींनी मला लाडका भाऊ मानलेला आहे, ते माझ्यासाठी सर्वात मोठा पद आहे, असेच ते स्वतः म्हणतायत. त्याच्यानंतर मी लाडक्या बहिणींना कधीच सोडणार नाही, त्यांना कायम पैसे देत राहणार. म्हणजे एकंदरीत ज्या लाडकी बहीण योजना संदर्भात जे काही योजना एकनाथ शिंदे साहेबांनी चालू केलेली आहे ती योजना निरंतर म्हणजे कंटिन्यू ही चालूच राहणार आहे. त्या योजनेला कोणीही बंद करू शकत नाही किंवा त्या योजनेचे जे काही पैसे ठरलेले आहेत ते कायम देत राहणार म्हणून त्यांनी स्वतः काल पत्रकार परिषदमध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर बघा, पुढे त्यांनी म्हटलेलं आहे, मी पण एका गरीब घरातून जन्माला आलो आणि गरिबी काय असते हे मला माहिती आहे. ते कारण तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, एकनाथ शिंदे साहेब पहिले रिक्षा चालवत होते, हळूहळू नगरसेवक <clears throat> महानगरपालिकेची निवडणूक जिंकल्या, त्याच्यानंतर पुढे आमदार, आमदारपासून खासदारपर्यंत त्यांचा प्रवास झालेला आहे, थेट मुख्यमंत्र्यांपर्यंत. म्हणजे एकदम तळागाळातला माणूस जे आपण म्हणतो ते एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतःला प्रूव्ह करून दिलेलं आहे की तिथून गरिबीतून ती आता वरती आलेले आहेत. चला पुढे काय म्हटले ते पण बघूया. त्यामुळेच आम्ही लाडक्या बहिणींना 1500 ऐवजी 2100 रुपये देणार हा निर्णय घेतला. काय म्हटलंय महत्वाचं म्हणजे की या गरिबी कंडिशनमुळे लाडक्या बहिणींचा परिस्थिती नसते, त्यामुळेच काय निर्णय घेतला त्यांनी, त्यामुळेच ज्या लाडक्या बहिणींना आम्ही 1500 रुपये देत होतो त्या लाडक्या बहिणींना आम्ही 1500च्या ऐवजी किती रुपये देणार म्हटले, तर 1500च्या ऐवजी त्यांनी म्हटलेलं आहे की लाडक्या बहिणींना 2100 रुपये आम्ही देण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे एकंदरीत या निर्णयामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा सामील आहेत, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब हे सुद्धा सामील आहेत. ठीक आहे, चला आता पुढचा पार्ट बघूया आपण काय आहे ते. पुढे काय म्हटलंय त्यांनी, आता महिलांची प्रतीक्षा लवकरच संपणार आहे, कारण लवकरच त्यांच्या खात्यात पैसे यायला सुरुवात होणार आहे. कारण लॉकडाऊन पासून आपण बघतोय आचारसंहितापासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाहीत आणि लाडकी बहीण याची आतुरतेने वाट बघते की बाबा लाडक्या भावांना तर आम्ही निवडून दिलेला आहे, पण भाऊबीज ओवाळणी म्हणा, दिवाळी बोनस म्हणून म्हणा किंवा डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे हप्ते म्हणा, ते कधीपर्यंत देणार आहेत? तर त्यांनी सरळ म्हटलेलं आहे की आता महिलांची प्रतीक्षा संपणार, लवकरच त्यांच्या खात्यात पैसे यायला सुरुवात होणार, असे एकनाथ शिंदे साहेबांनी म्हटलेलं आहे. ठीक आहे, नंतर काय म्हटलंय बघा, उद्यापासून पैसे वाटप करण्याचा निर्णय आम्ही घेतला आहे आणि तो काटेकोरपणे पालन केला जाईल. म्हणजे एकंदरीत पैसे वाटप संदर्भात उद्यापासून पैसे वाटप करण्याचा निर्णय मुख्यमंत्री साहेबांनी घेतलेला आहे आणि तो जो नियम आहे तो काटेकोरपणे पाळला जाईल असं म्हणून ते म्हणतायत. काय म्हटलंय बघा पुढे, लाडक्या बहिणींना आतापर्यंत ॲडव्हान्समध्ये 7,500 रुपये दिले आहे, यापुढेही देत राहणार. आपल्याला स्पष्ट म्हटलेलं आहे मुख्यमंत्री साहेबांनी की बघा लाडक्या बहिणींना आतापर्यंत आम्ही ॲडव्हान्समध्ये 7,500 रुपये दिले आणि यापुढे देखील आम्ही देत राहणार आहे. अशा कल्याणकारी योजना कोणीही बंद करू शकत नाही आणि ते मी करू देणारही नाही. म्हणजे एकंदरीत त्यांनी सरळ सरळ सांगितले आहे, त्यांना माहिती आहे की लाडक्या बहिणीमुळे आज आपण या आपली सीटं सर्वात जास्त सीटे येण्यामागचे कारण पण लाडकी बहीण आहे, त्यामुळे त्यांनी लाडकी बहीणसाठी आम्ही कुठेही कमी पडणार नाही म्हणून आपलं स्पष्ट म्हटलेलं आहे. म्हणजे हे जे काही कल्याणकारी योजना ते राबवत आहे ती कुठल्याही प्रकारे बंद पडणार नाही, कारण त्याच्यामध्ये अन्नपूर्णा योजना आहे. ठीक आहे, या अन्नपूर्णा योजना मार्फत महिलांना देखील या ठिकाणी वर्षातून 3 गॅस सिलेंडरचे पैसे म्हणजे 2500 रुपये मिळणार आहेत, हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. सोबतच जे महिलांसाठी त्यांनी अर्धवेळ काम ही योजना आणत आहे, ते सुद्धा योजना कंटिन्यू चालू राहणार आहे, कारण महिलांना या योजनेच्या मार्फत 15,000 पर्यंत फक्त 4 ते 5 तासाचे देण्याचं नियोजित आहे. अशी ही योजना, कल्याणकारी योजना ते राबवत आहे. त्यामुळे जेवढे पण योजना त्यांनी आतापर्यंत काढलेल्या आहेत, जेवढ्या पण योजना त्यांनी आतापर्यंत काढलेल्या, त्यांनी सरळ म्हटलेलं आहे की योजना कोणीही बंद करू शकत नाही. चला पुढे काय म्हटलं एकनाथ शिंदे साहेबांनी, आणि शर्ती शेवटी शिंदे साहेबांनी म्हटलेलं आहे सर्व लाडक्या बहिणींचे आभार. काय म्हटलंय? सर्व लाडक्या बहिणींचे, चला ते पण पाहून घेऊ काय म्हटले बघा. तर एकंदरीत एकनाथ शिंदे साहेबांनी म्हटले लाडक्या बहिणींचे खूप खूप आभार, कारण दाखवलेला विश्वास मी कधीच मोडणार नाही. कारण इलेक्शनमध्ये तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे लाडक्या बहिणींनी आज एकनाथ शिंदे साहेबांना जिंकून दिलेलं आहे. युतीचं सरकार सर्वात जास्त जागा त्यांच्या आलेल्या आहेत, त्यामुळे ते कधीही विसरू शकत नाही असं मुख्यमंत्री खुद्द म्हणालेले आहेत. तर बघा लाडक्या बहिणींनो, ही होती आजची सर्वात महत्त्वाची अपडेट. तुम्हाला सर्वच गोष्टी क्लिअर झाल्या असतील, नेमका लाडकी बहीण योजनेचं काय कुठं प्रॉब्लेम आहे काय आहे ते सगळं, आणि जे काही पैसे आहेत हे पैसे कधी जमा होतील हे सुद्धा खुद्द एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे. येत्या 2 दिवसामध्ये जास्तीत जास्त पैसे जमा होतील. सगळ्यात आधी पैसे त्यांच्या अकाउंटला येणार ज्यांना आतापर्यंत 7,500 रुपये मिळालेले आहेत. परंतु ज्या महिलांना आतापर्यंत एकही रुपया मिळालेला नाही अशा महिलांना देखील डॉक्युमेंट चेकिंग झाल्यानंतर पैसे मिळायला सुरुवात होणार आहे. म्हणजे 7,500 रुपये 5 हप्ते आणि यामध्ये 2100 रुपये असे जवळपास 9,600 रुपये महिलांना एक ठोक रक्कम जमा करण्यात येईल. ठीक आहे, काळजी करू नका. त्याच्यानंतर लवकरच लवकरच हे पैसे वाटायला सुरुवात होणार आहे. ओके, आणि सर्वात आधी हे पैसे कोणाला मिळणार आहे? ज्यांचं अकाउंटमध्ये ऑलरेडी पहिलेपासून पैसे आलेले आहेत, म्हणजे यांचे डॉक्युमेंट वगैरे सर्व चेक झालेले आहेत. मुंबई, त्याच्यानंतर पुणे आणि नाशिक या 3 जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे वाटण्याचं काम चालू होणार आहे, कारण यांचे सगळे डॉक्युमेंट, कागदपत्र वगैरे सगळं ओके झालेलं आहे. त्यामुळे बाकी जिल्हे पण लगेच होतील, 1-2 दिवसामध्ये पैसे वाटायला सुरुवात होणार आहे. आता याच्यामध्ये बदल कदाचित असू शकतो बरं का, कारण बदल असू शकतो, शेवटी ते बैठकीमध्ये निर्णय घेतले जातात. परंतु हे 9600 रुपये या पद्धतीने येणार आहे. आणि शक्यतोवर आता असं नियोजन चालू आहे, डिसेंबरचं 2100 रुपये प्लस जानेवारीचे 2100 रुपये असे एक ठोक महिलांना 4200 रुपये म्हणजे 4200 रुपये देण्याचं नियोजित चालू आहे, 4200. बघू आता नेमका काय निर्णय घेतात ते. आणि ही होती सत्य माहिती. अशाच सत्य माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि पुन्हा एकदा आपल्या लाडक्या बहिणींमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा.